नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळ्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका चालू असताना एक दुर्दैवी घटना झाली आहे. स्टेडियम देवपूर भागामध्ये एका मुलीने आत्महत्या केली आहे. त्या संदर्भामध्ये या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी सिव्हिल वाहिनी या ठिकाणी आपण जे पीएम रूम आहे त्या ठिकाणी आलो. आपले त्या जी मुलीने आत्महत्या केली तिचे परिवार व बांधव आपल्या सोबत आहे. आप- त्यांचे मत आपण जाणून घेऊया या घटनेच्या विषयी काय. सर, काय सांगणार, आपलं नाव काय?
मी उमेश प्रभाकर भांबरे, मी मुलीचा मावस भाऊ आहे. तर माझ्या बहिणीचं नाव अ, दर्शना रघुनाथ शार्दूल. तर अ, गेली काही आता जून जुलैमध्ये आता काही सहा महिने सुद्धा पूर्ण झाले नाहीत. तर अ, सहा महिन्यापूर्वी म्हणजे अ, तिचं लग्न झालं. तर लग्न आम्ही व्यवस्थित सगळं बघून वगैरे दिलं होतं. तर अ, ते आता राहायला स्टेडियम जवळ देव देवपूर स्टेडियम आहे का, तिथं वानखेडकर नगर म्हणून आहे, तर तिथं ते राहायला आहेत.
हो, हो.
तर आम्हाला सांगण्यात आलं की बा म्हणजे वर्कशॉप वगैरे आहे बा ते सगळं. आणि त्याच्यानंतर अ, मुलगा आहे ना अ, सगळं म्हणजे व्यसनमुक्त आहे सगळं आहे असं तसं आम्हाला सांगून फसवणूक करून त्यांनी लग्न वगैरे केलं. आणि त्याच्या
सर, अ, विषय असा आहे की ही तिने आत्महत्या केली हे तुम्हाला कधी कळालं?
तिने आत्महत्या केली आम्हाला आज सकाळीच कळालं. सकाळी म्हणजे आम्ही अ, इसवाळा मी माझ्या गावाला होतो आणि तिचे आई वडील कल्याणला राहतात, कल्याण मुंबई. तर त्यांना इथून फोन गेलेला होता तिच्या सासू सासऱ्यांचा. तिच्या सासऱ्यांचं नाव आहे राजेंद्र राजेंद्र काळू खैरनार. तर प्रॉपर ते निमडाळ्याचे. तिच्या सासूबाईचं नाव आहे सरलाबाई राजेंद्र खैरनार आणि तिच्या मिस्टरांचं नाव होतं विशाल राजेंद्र खैरनार. तर अ, आम्हाला तिच्या आई वडिलांकडून माहिती मिळाली की तिने असं असं आत्महत्या केली. तर मग फास घेतला, गळफास लावून तिने आत्महत्या केली असं तिच्या आई वडिलांनी आम्हाला सांगितलं. आणि त्याच्यानंतर आम्ही लगोलग इथं आलो. इथं आल्यानंतर आम्हाला दिसलं की तिला म्हणजे उतरण वगैरे खाली ठेवलेलं होतं. आणि घरी गेल्यानंतर तिचं म्हणजे चौघ म्हणजे सासू सासरा नवरा दीर कुणाचाच पत्ता नव्हता. तिथं फक्त तिचे म्हणजे चुलत सासरे होते ना, त्यांना तिथून निमडाळ्यावरून बोलवण्यात आलेलं होतं का काय. तर तिथं आल्यानंतर तिचे चुलत सासरे ते मस्तपैकी झोपलेले होते आणि तिची सासूबाई तिथं बसलेली होती आणि माझ्या बहिणीला असं पलंगावरती टाकलेलं होतं. घरी गेल्यानंतर ते कुणीच नव्हतं डायरेक्ट.
अ, तुमची काय अपेक्षा आहे? मुलीचे आई वडील नाही आले का काय?
नाही, मुलीचे आई वडील अजून आलेले नाहीयेत. तर ते निघा कल्याणला आहेत ते राहायला.
ते कुठे राहायला आहे? तुमची काय अपेक्षा आहे आता?
माझी अपेक्षा तर अशीच आहे की बुवा आमची बहीण काही असं आत्महत्या वगैरे करणारी करणारे सारखी नव्हतीच. आणि ते आधीपासून ते तिला थोडंफार टॉर्चर वगैरे करत होते ते, पण मग ती अशी करणारी नव्हती. आणि त्याच्यानंतर आम्ही ती- अं, तिला गळफास अं, लावलेला नसून तर अं, तिला त्यांनी म्हणजे तिला त्यांनी प्रवृत्त केलं, टॉर्चर करून गळफास लावण्यासाठी प्रवृत्त केलं असेल. आणि आमची फक्त एवढीच एक अपेक्षा आहे तुमच्या चॅनलसाठी पोलीस प्रशासनाला की आम्हाला फक्त न्याय मिळावा आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही माझ्या बहिणीच्या बॉडीला आम्ही घेऊ घरी घेऊन नाही जाणार, आम्ही इथंच राहू.
तुम्ही बघू शकतात, एका मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली असं देखील त्याच्या भावाचं आई वडील नस हाय- आ- ते कल्याणला असतात आणि आज ते धुळ्यापर्यंत आले नाही. त्या मुलीला पीएम रूम साठी या ठिकाणी ठेवण्यात आलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत त्या लोकांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी घेऊन जाणार नाही, असे देखील त्या अ, त्यांच्या भावाचं या आणि प- परिसरातील नागरिकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी देखील त्यांची या अ, लोकांची मागणी आहे. कॅमेरामॅन बापू आयरेसे, जानी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.